दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, पहिले तर ना तुमची ओळख द्या सर्व.
माझं नाव आहे Sammy kalan आणि आपल्या आगरी कोली गाणी तुम्ही तर बघत असाल सर्वजण येते तर आता हाली सध्या ट्रेंडिंगला तर चालू आहे आपला गाणी मोटर पाहिजे बायाना, बघितलंच असेल तुम्ही.
हा. अ, खरी सुरुवात कुठनं केली काय?
खरी सुरुवात बोलला ना तर दोन हजार तेरापासून सुरुवात केली. पहिला जॉबला होतो मी कोकण किंगला, तिथून काम सुटला आपला. त्याच्यानंतर रिक्षा घेतली. रिक्षा घेतल्याच्या नंतर मी फेसबुकची एक पहिला I D होती माझी, I D open केली. त्याच्यानंतर असेच मी फोटो काढायचो, खदानीच्या बाजूला गवतामध्ये जायचो, गार्डनमध्ये असंच करायचो, अशा पोज द्यायचो, असं बोटा बिटा वेगळाच म्हणजे काही बी करायचो, झोपून बिपून फोटो. आमच्या गावातलं एक निखिल बेलिलकर होता म्हणून एक मुलगा आहे, माझा मित्र आहे, त्याने मला बोलला का भाई बोलतो कॅमेऱ्याचे फोटो टाक. तर मी बोललो ठीक आहे चल आपण कॅमेऱ्याचे फोटो टाकू. तर एक कॅमेऱ्याचा पहिला फोटो टाकला, त्याला मला दोनशे लाईक आले. तिसरा टाकला त्याला पाचशे, त्याच्यानंतर हजार. मग मला मोबाईलचे फोटो मी बंद केले. त्याच्यानंतर मी मग कॅमेऱ्याचे फोटो टाकायला लागलो. मग त्याच्यानंतर फेसबुकला माझा जाम क्रेज वाढला, एकदम जबरदस्त. तर तुम्ही जर पहिले मला ओळखत असेल तर माझे फोटो पण तुम्ही जुने फोटो बघा, इथून पोट फारायचो किंवा वाघ पाठी लागायचं, एडिटिंग एकच नंबर होती तेव्हा माझी.
एडिटिंग करून
त्याच्यानंतर माझी रिक्षा होती, मी रिक्षा घेतली कॅमेऱ्यासाठी, मी रिक्षा विकली, रिक्षा विकून मी कॅमेरा घेतला.
पाच मिनिट.
मग त्याच्यानंतर थोडीशी इन्कम चालू झाली इथून तिथून, मला अजून मला मजा यायला लागली. आणि आपला आगरी महोत्सव भरते, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, डोंबिवलीमध्ये आगरी महोत्सवला गेलो तर पोरं मला बोलायला लागली हे Facebook king, Facebook Facebook star, म्हणजे याक म्हण असं बोलतान, फोटो बिटो काढायला लागली. म्हणजे मला उत्साह आला, आईला माझ्याजवळ फोटो करतान. मी म्हणजे असं पहिलं वेगळं स्वप्न बघायचो की यायला मी पण कोणत्या तरी जवळ फोटो काढीन, पण ते स्वप्न माझा रहिला. पण पब्लिक आता माझ्याजवळ यायला लागली फोटो काढायला आणि मला जाम भारी वाटतं. त्याच्यानंतर मग मी आमच्या गावांचा मिस्टर ब्रँडेड म्हणून त्याने मला इन्स्टाची I D open करून दिली की भाई तो बोलतो आता इन्स्टाला ये बोलतो. मी इन्स्टा चालू केला. इन्स्टाला माझं जबरदस्त म्हणजे जामच एकदम स्पीडला माझे फॉलोअर्स वगैरे वाढले ना. तेव्हाच्या पिरियडला म्हणजे कोण कोण होता मी त्याचा नावा बी सांगता, एक पप्या गायकवाड होता, धानिश झेन होता. धानिश झेनची आणि माझी एक कॉम्पिटिशन व्हायची फॉलोअर्समध्ये. तो दोन लाखांपुढं असा तर मी तीन लाखां, तो चार लाखाचा नसा तर मी पाच लाखां होतो. जेव्हा त्यांनी तो एक मीटअप केला त्याच्यानंतर तो ओव्हरटेक करून गेला. नंतर त्याचा ओव्हरटेक केला, जसं त्याचे ते ऑफ झाला तो, तेव्हापासून माझे तर फॉलोअर्स टॉपच झाले डायरेक्ट. अजून तुला काय विचारायचा विचार?
नंतर युट्यूबला पण उतरलास तू.
यूट्यूबला नाही उतरलो. यूट्यूबला दोन हजार तेराला अकाउंट ओपन केलं तर हल्दी मिल्दी नाचायचो, त्या व्हिडिओ टाकायचो मी. तर टिकटॉक, इन्स्टाच्या नंतर टिकटॉक आला. टिकटॉकला मी तीन महिन्यानं साडेचार लाख फॉलोअर्स झालं माझं. म्हणजे असं येडं चाललं करायचो काही बी, पण ते पब्लिकला पटाचं, धावला बोलायचो, गाणी बोलायचो, पटला. पण त्यानंतर लगेच जगू कसं तुझ्या विना तो सॉंगला, तो माझा काहीतरी लगेच मिलियन झाला शिवा म्हात्रेच्या चॅनलला ना. लॉकडाऊनमध्ये तुम्हाला तर माहीत आहे गाणी तर कोणाला काढायला पण नव्हतं भेटत, तेव्हा माझा जांभूळ नाही पिकली गाणं आला. तिथून मी एवढा म्हणजे फेमस झालो का जबरदस्त. तिथून मला म्हणजे गाणी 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 भेटायला लागलं
आणि डेली ब्लॉग पण पडायला लागले.
ना. डेली ब्लॉग आता दोन हजार चोवीस तेवीसला चालू केलं, आता चोवीस वर्ष झाला म्हणजे ब्लॉग चालू केला. पण जर पहिले जर मी विचार केला असता ना दोन हजार तेरापासून की मी हे ब्लॉगिंग किंवा यूट्यूबला व्हिडिओ टाकू, तर आज तीन ते चार मिलियन माझे सबस्क्राईब असतं.
नक्की.
कारण की इंस्टाला बी फॉलोअर तवरं होतं, फेसबुकला तवरं होतं, टिकटॉकला तवरं होतं आणि पब्लिकचा प्रेम तर आता तुम्ही मगाचपासून बघतच असाल. आता अजून तो विचार
आणि जसं एक शर्यती क्षेत्रामध्ये अपराजित योद्धा मथुर म्हणून ज्याप्रमाणे ओळखला तो, त्याप्रमाणे एक सोशल मीडियाचा किंग म्हणून तुझी पण ओळख आहे.
ओळख आहे. पण आता दहा पंधरा दिवस झाले, आता मी माझ्यावरती एक ते वेळ आली ते मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला समजेलच लवकरच. आपल्याला आगरी समाजाचे मुली मुलं आहेत, मी नावं नाही घेऊ शकत, की माझं नाव खाली पाडण्यासाठी फेक अकाउंट बनवलं यूट्यूबला त्यांनी आणि माझ्या नावाने घाणघाण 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 कमेंट करतात का जेणेकरून याचं नाव कुठेतरी खाली पडेल. आणि एकाने रोज केलं माझ्या व्हिडिओला का मी शॉपिंग बिपिंगला जातो तर त्या तिथेच पण बोलतो यो जातो बोलतो दुकानातून नाही बोलतो कपडे आणत, हा रस्त्यातून आणतो. त्याला जर मी कपडे दिले तर त्याला बी एकाच झेन कपड्यां मी मी त्याला ओपनमध्ये सांगता त्याला. आणि तो बाहेरचा पोरगा आहे, आपल्या आगरी समाजाचे जेवढे पण युट्यूबर आहेत त्यांना तो टार्गेट करत असतो. आणि एकाने आपल्या इकडचे बी एकाने त्याला कमेंट केली का भावा बोलतो एक नंबर व्हिडिओ बनवले तुम्ही, तर त्याला मला एकच सांगायचं आहे, तू माझ्या विरोधात कधी पण किती पण उतर, तुझ्या यूट्यूबला गाणी बघ आणि माझ्या यूट्यूबला गाणी बघ किती आहेत ते, खरा किंग आहे ना कोण आहे तो समजेल तुला. माझ्या विरोधात कमेंट करून काहीच होणार नाही तुला.
आणि तुला या क्षेत्रामध्ये साथ देणारा रुपांश,
मला या क्षेत्रामध्ये साथ देणारा, मी रुपांचं नाव नाही घेऊ शकत, या क्षेत्रामध्ये मी पहिला उतरलो. उतरल्याच्या नंतर मला रुद्र भेटला, रुद्र तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, रुद्र पाटील भेटला. त्याच्यानंतर आमचा अजून ट्रेंड चालू झाला. आज रुद्राच्या मुले पण भरपूर जे फेसबुकला इंस्टाला होते भरपूर जण फेमस झाली. त्याच्यानंतर मध्ये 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 असं म्हणजे मी पण कंटाळा करायला लागलो का जलन, पब्लिकची जलन वाढायला लागली, त्याच्या मला मी पण शांत झालतो. तर नंतर मी विचार केला चला आता रुपांश हे बोला पण काहीतरी नवीनच आणावा. जसा रुपांशला आणला तसा माझा मार्केट संपलेला, तर रुपांशने माझा मार्केट जबरदस्त म्हणजे जबरदस्त टॉपला नेला डायरेक्ट, त्याचा पण नेला माझा पण नेला त्याने.
अ, या सोशल मीडिया क्षेत्रामध्ये ना तुझे खास असलेले दोस्त.
सोशल मीडियामध्ये खास असलेले दोस्त तर पहिला तर मी नाव घेईन आता राहुल दादा पाटील, म्हणजे जेव्हा एका मित्राचं लग्न होतं तेव्हाच माझी ओळख झाली. पहिला म्हणजे मी प्रतीक दादासोबत असायचा आणि मी तो प्रतीकवाला वगैरे असं बोलायचो का चल ना मला बी दादाशी ओळख करून दे. प्रतीक बोलायचा जाऊ जाऊ. आणि एक असा योग आला की मी तर गोवा पण नव्हता बघला, तर दादा तो ना यो माहिती आहे का गुंड्या गुंड्या बोलतात नारणचा, त्याच्या साखरपुऱ्यामध्ये दादा भेटला शिलगावामध्ये. तेव्हा आमची पहिली भेट झाली, दादासोबत बोललो, दादासोबत नाचलो. दुसऱ्या दिवशीच दादाने लगेच फ्लॅट केली ना आम्ही गोव्याला गेलतो फिरायला, गोव्याला नेलता मला लगेच. आणि तिथपासून दादा मला एवढा मानतो ना का भरपूर मानतो. तुम्ही कधी पण बघा, मी इथे उभा असलो ना दादा तिथे असेल, पण दादा तिथून मला आवाजच देईल सॅमी इकडे ये म्हणून शा, कारण की दादाला पण माहिती आहे आपला स्वभाव वगैरे. आणि हां, जेवढे पण यूट्यूबर आहेत आता एक दोन तीन चार पाच जण आहे, मी पण स्वतः यूट्यूबर आहे. कधी कोणाला मागे खेचू नका, पुढे घेऊन चला, आपला समाज पुढे जाऊ द्या, मागे खेचू नका आणि कोणाची नक्कल ना कोणाची टिंगल बी करू नका. हां, यूट्यूबला तर करूच नका तुम्ही, यूट्यूबमध्ये असे मस्ती मजा करा, पण याची खेचा त्याची खेचा कोणाचं नाव खराब करू नका. समाजाचं नाव होतं होऊ द्या. आज अनेक समाजाच्यात मोमेडन झाले, एकमेकांना सपोर्ट करून पुढे जातात. मराठी समाजाचे पण एकमेकाला सपोर्ट करतात. या याचा मार्केट डाऊन असेल, हे दहा जण जातील त्याला पुढे घेऊन जातील. तसे आपले पण जेवढे पण यूट्यूबर आहेत एकत्र या, मीटिंग भरा ना, आपल्या प्रत्येक यूट्यूबरला सपोर्ट करून पुढे घेऊन चला. मी असं नाही सांगत, माझ्याजवळ पण तीन युट्यूब I D आहेत माझ्या, तर तुम्ही डेली बघत असाल माझे ब्लॉग असतात. पण आज छोटा मोठा जर गरीब घराण्यातला जर यूट्यूबर असेल ना तर त्याला पुढे न्या, कारण की त्याचा पण वीस ते पंचवीस हजार रुपये महिन्याला सुटेल. कामावर जाऊन दहा ना पंधरा हजार रुपये भेटतात, तर यूट्यूबमध्ये तो वीस ते पंचवीस हजार रुपये कमवू शकतो ना रोज ब्लॉग टाकून. शर्यतींचे बोला, कुठले ना कुठले काही ना काही घरातले करून आपण पण त्याला पुढे न्यायचा प्रयत्न करू आपण.
अं, सगळ्यात मोठा प्रश्न ना, वेल काय बोला?
वेल तुला खरं बोलू का, हल्ली लग्नाचे सीझन चालू झाले तिथपासून नाही नीट ब्लॉग टाकायला भेटत, नाही रील बनवायला भेटत, नाही घरातला टोन बघायला भेटत. सकाळ झाली आज इथे लगीन आहे, चला निघालो. हल्दी पाच तर पाच अटेंड करायला लागतात, दोनला तीनला चारला पाचला घरी, दोनला ना तीनला पण हल्दीमध्ये गेलेला या वर्षी मी. आणि भरपूर जणांच्या पत्रिका येतात, पत्रिका येतात तिथे नंबर वगैरे असला ना तर आपण कॉल करून जाऊ शकता. आता एक हल्दीना असंच गेलतो मी, गेलो तिथे बसलो मी, अरे कोणचे आले द पत्रिकेला गेल्या मी, कोणीच येत नाही आपल्या जवळ. म्हणून मी आता अशा पत्रिका येतात घरात भरपूर, मग मी जात नाही. जो कॉल करतो ना त्यांच्या घरा मी पहिले जातो, कारण की तिथंशी आपल्याला समजतं या आपला माणूस आहे, आपल्याला यांनी बोलवले. जाम पत्रिका येतात घरा.
चालेल दादा, असंच या क्षेत्रामध्ये पुढे वाटचाल कर.
आणि तुम्हाला जेवढे पण यूट्यूबर आहेत तुम्हाला बी मी एकच संदेश देतो का तुम्ही पण आपले जेवढे पण यूट्यूबर आहेत ना सर्वजण एकमेकाला सपोर्ट करा, तुम्ही एकमेकाला पुढे घेऊन जा. आणि फक्त मी एकच सांगेन का जे कुठेशी ते वाईट कमेंट होतात बघ, कमेंटचं सोडून ते जे व्हिडिओमध्ये बघा ना, यो याला टसन देतो तर त्याला टसन देतो, त्या फक्त व्हिडिओ कट करा. म्हणजे कसा यो पण याचा दुश्मन असला ना तरी याला समजा समजणार नाही यो माझा दुश्मन आहे ना, यो माझा दुश्मन आहे, यो पण माझ्याबद्दल काही बोलत नाही ना, तो पण माझ्या. हा जर चांगला जर कोण बोलत असेल ना तर तुम्ही ते बिंदास ठेवा का त्यांना समजू दे एकमेकाला का यो माझ्याबद्दल बी चांगला बोलतो याच्याबद्दल बी चांगला बोलतो.
चल.